नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हर्षल भाऊ सिंगणजुडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि भाऊंनी सतरा तारखेला आपल्या कंपनीचं INDIAN CROP CULTURE JALGAON या कंपनीचं स्टार प्लस हे प्रॉडक्ट पिकावरती मारलेलं होतं आणि सतरा तारखेला त्यांनी मारलं होतं आणि आता आज आपण त्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्ष शेत बघण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की आज शेताची क्वालिटी काय, एक समान झाडे आहेत आणि पिकामध्ये जे फांद्या किंवा ब्रँचेस फुटवे आहेत ते बघू शकता तुम्ही. तर हा एक समान असा प्लॉट आहे, सुंदरसा असा प्लॉट आहे. मी हर्षल भाऊंना, दादा नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार, हर्षल प्रदीप सिंगणजुडे आहे,
आपलं शिक्षण किती आहे?
B S C agriculture.
B S C agriculture. भाऊ, आपण सतरा तारखेला डेमो घेतला होता, तर त्यावेळेसची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय होती आणि कुठलं प्रोडक्ट घेतलं तुम्ही?
हो, आपण घेतला स्टार प्लस प्रेस्टीज घेतला आपला I C सीच्या.
अच्छा,
हो, आधीचं झाड ज्या प्रमाणात होतं त्या प्रमाणात ग्रोथ नाही झाली होती.
हा,
आता जर आपण सतरा तारखेला आपण स्प्रेइंग काढली आहे स्टार प्लसची, आता एक नंबर फुटवे आणि ग्रोथ चांगली झाली आहे, जबरदस्त.
अच्छा, अच्छा. तर स्टार प्लस किती एम एल घेतलं होतं?
स्टार प्लस घेतला आपण दहा ते पंधरा एम एल घेतलाय, प्रेस्टीज पन्नास एम एल घेतलाय.
अच्छा, आणि प्रेस्टीज प्लस पन्नास एम एल. तर अशा प्रकारे स्टार प्लस आणि प्रेस्टीजचं कॉम्बिनेशन घेतलं आहे. पिकाची क्वालिटी आपल्या डोळ्यासमोर आहे. पीक असे अतिशय उत्तम आहे, फ्रेश आहे, फांद्या फुटवे जबरदस्त आहेत, एक समान वाढ आहे. तर INDIAN CROP CULTURE JALGAON या आपल्या कंपनीचं हे स्टार प्लस आहे आणि प्रेस्टीज प्लस अतिशय सुंदर प्रॉडक्ट आहे. तर पिकाची हे बघा तुम्ही. धन्यवाद.